दरवर्षी दिवाळी आली की घरात सुरू होते धावपळ. कोणता रंग रंग रांगोळीचा घ्यायचा, डिझाईन कोणती घ्यायची, कोणत्या लाईट्स लावायच्या, काय नवीन सजावट करायची आणि त्यात खर्चही भरपूर होतो. पण एक क्षण कल्पना करा की तुमच्या घरातच असलेल्या जुन्या वस्तूंना तुम्ही तयार करून एकदम ट्रेंडी आणि झकास डेकोरेशन करू शकता. अगदी होय, मी खरंच सांगते तुम्हाला की आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे रियूज आणि रियूज करा आणि सजवा अशा दहा भन्नाट दिवाळी डेकोरेशनच्या हॅक्स, ज्या एकदम इझी आहेत, तुमचा वेळ वाचेल आणि तुम्हाला पाहिजे तसं ट्रेंडी डेकोरेशन जे आहे ते रेडी होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बझी बबल्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. चला ट्रेंडी डेकोरेशनच्या टिप्स चालू करूया. फर्स्ट, उरली डेकोरेशन. ह्या उरली ज्या आहेत त्या मी जुन्या बाऊलपासून बनवलेल्या आहेत आणि इतक्या सुंदर बनतात. याचा एक सेपरेट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. इथे बघा, फक्त ह्या उरलीजला आपण डेकोरेट करायचं. एक कॉर्नर जो आहे तो इतका सुंदर डेकोरेट होतो की सगळेजण विचारतात या उरलीज कितीला आणल्या, कुठून आणल्या, इतका सुंदर जो आहे आपला कॉर्नर डेकोरेशन जे बनतात. तर ह्या उरलीजमध्ये मी इथे खाली पानं टाकलेले आहे आणि त्याच्यावरती बस झेंडूंचे फुलं, तुम्ही आर्टिफिशियल फुलांचाही इथे वापर करू शकता. खूपच सुंदर असं हे डेकोरेशन बनतं आणि त्याला खालचा सेक्शनसुद्धा तुम्ही एकदम मस्तपैकी डेकोरेट करू शकता. जे तुम्ही पिंटरेस्टला बघतात, जे तुम्ही वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये बघत असतात, सेम डेकोरेशन आपल्या घरात आणि तेही अगदी झिरो कॉस्टमध्ये. दुसरं उरली डेकोरेशन, अगेन हा वेगळा प्रकार आहे. इथे बघा, आपल्याकडे देवाचे असे छानपैकी बाऊल असतात किंवा एखादं असं पितळाचं भांडं असतं आणि किंवा जुन्या काळी आपल्याकडे घंगाळ वापरायचे आंघोळीसाठी, तसं तसं भांडं जे आहे ते आपल्याकडे मोस्टली असतं, देवासाठी पण आपण वापरतो. तर त्याचाच यूज करून तुम्ही इतके सुंदर एंट्रन्समध्ये किंवा टी व्ही युनिटच्या तिथे असं डेकोरेशन करू शकता अगदी कमी वेळेमध्ये आणि एकदम सुंदर असं डेकोरेशन बनतं. आयडिया नंबर थ्री, डायनिंग टेबलचं डेकोरेशन. हे बिलकुलच सोडायचं नाही. अगदी हा जो नेटचा कपडा आहे त्याला मी फुलं जोडलेले आहेत, ते पण जुन्या तोरणांचे, आणि इतका सुंदर डेकोर बनतो, तुम्ही बघू शकता. नुसतंच भिंत नाही तर आपल्याला डायनिंग टेबल पण डेकोरेट करायचा आहे आणि इतका सुंदर बनतो. हे असे जे टेबल क्लॉथ्स आहेत ते मी ऑनलाईन परचेस केलेले आहेत, तुम्हालाही मिळून जातील. त्याच्या लिंक्स जर असतील तर मी तुम्हाला शेअर करेल. आणि हे जे त्याच्याबरोबर जो सेट आलेला आहे, खूपच सुंदर असा सेट आपण डायनिंग टेबलसाठी वापरू शकतो आणि तुमच्या पाच ते दहा मिनिटामध्ये पूर्ण डायनिंग टेबलचा एरिया जो आहे तो चेंज होतो. खूपच सुंदर अशा ह्या कल्पना आहेत ज्या एकदम छोट्या छोट्या आहेत, पण तुम्ही बघू शकता हे जे मॅट आहेत, टेबल मॅट, त्या इतकं सुंदर लुक देतात. त्याच्याने तुमचा डायनिंग टेबल जो आहे तो एकदम पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमचा डायनिंग टेबलचा लुक जो आहे तो चेंज होऊन जातो. आणि पाठीमागे जी आपण लाईटिंग लावलेली आहे, फेरी लाईट्स तुम्ही म्हणू शकता किंवा नेटचा कर्टन, त्याच्याऐवजी तुम्ही ट्रान्सपरंट नेटच्या फॅब्रिकचा किंवा दुपट्टासुद्धा यूज करू शकता. त्याचबरोबर हे जे मडके आहेत त्यांना मी स्वतः कलर करून त्यांना डेकोरेट केलेलं आहे आणि बस आजूबाजूला फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे. झाला तुमचा एक सेंटर टेबलचा डेकोर तयार, जो एकदम मस्त दिसतो आणि एकदम कमी वेळेमध्ये या सगळ्या गोष्टी कमी गोष्टींमध्ये होतात. नंतर चौथा टिप, चौथा आहे कॉर्नर डेकोरेशन. ह्या ज्या मी उरली बनवलेल्या आहेत त्याचबरोबर आपल्याकडे जे तांब्याचे भांडे असतात, तांब्याचा जो मोठासा असा आपण पाणी भरून ठेवतो, ह्या सगळ्या गोष्टी मी कॉर्नरमध्ये सेट केलेल्या आहेत. आणि जस्ट टेबलावर मा उरळी जी आहे, जी घरी बनवलेली आहे, ती मी इथे डेकोरेट केलेली आहे. इथे सगळे जे फ्लावर्स वापरलेले आहेत ते आर्टिफिशियल फ्लावर माळा ज्या मिळतात आपल्याकडे त्याच वापरलेल्या आहेत. त्याचबरोबर सोफ्याच्या समोर जो सेंटर टेबल आहे त्यावर बस ओढणी टाकून आणि माझ्याजवळ ज्या मॅट होत्या डायनिंग टेबलच्या त्याच यूज करून ही जी उरली तुम्ही बघताय ती पण मी घरीच बनवलेली आहे, अगदी झिरो कॉस्टमध्ये, पण डेकोरेशन एकदम जबरदस्त बसतं. पाचवा जो डेकोर आहे तो तुम्ही बघू शकतात. नेक्स्ट डेकोर जो आहे तो तुम्ही बघू शकतात, आपला टेबलचा डेकोर जो आपल्या चहाचा वगैरे असतो त्यासाठी. आणि ही मी बाजूला आजूबाजूला जे जे एक्स्ट्रा बनवलेलं आहे त्याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. सोफ्याला इथे बघा मी ओढण्या लावलेल्या आहेत ज्या प्लेन आहेत आणि त्याच्याने एकदम तुमच्या सोफ्याचा कलर जो आहे किंवा पॅटर्न जो आहे तो एकदम चेंज होऊन जातो. इथे काहीच नाही, माझ्याजवळ वेगवेगळ्या कलरच्या ओढण्या होत्या, त्यांना प्रेस केलं आणि पाठीमागच्या साईडने पिनांनी त्यांना टक केलं, इतका सुंदर लुक दिसतो. आणि जे बॅकग्राऊंडला तुम्ही बघताय, बॅकग्राऊंडला प्लेन आणि खाली प्रिंटेड असा कॉम्बिनेशन नेहमीच छान दिसतं, अगदी झिरो कॉस्टमध्ये. आणि बेडशीट लावलेली आहे मी इथे, तर हे सुद्धा खूपच इझी आणि ट्रेंडी डेकोरेशन आहे. नेक्स्ट बघा वॉल डेकोर, हे मी ऑलरेडी शेअर केलेलं आहे माझ्या पहिल्या व्हिडिओजमध्ये, जिथे मी तुम्हाला सांगितलं की कार्डबोर्डची रांगोळी आपण कशी बनवू शकतो आणि त्याच्यातलाच काही पार्ट मी इथे वापरलेला आहे as a wall decor. Double काम तुमचं होऊन जातं, एकदा बनवलं की वॉल डेकोर यूज करा किंवा तुमचा ॲज अ रंगोली यूज करा. हे बघा इथे मी फक्त कॉर्नर डेकोरेशनमध्ये इथे मी जुना हंडा घेतलेला आहे छोटासा आणि त्यालाच मी माळा लावून असं आपण जे उतरतं डिझाईन करतो जे आजकाल खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे तेच, आणि उरलीच्या बाजूला मी असा सेट केलेला आहे. हा जो सेक्शन आहे एकदम पाच ते दहा मिनिटामध्ये तुमचा रेडी होतो आणि सगळे आपण माळा लावतच असतो, पण त्याच्याऐवजी त्याला थोडी क्रिएटिव्हिटी दिली की तुमचा एक कॉर्नर जो आहे तो खूप सुंदर असा बनतो. त्याचबरोबर टी लाईट होल्डर पण मी इथे बनवलेला आहे.
त्याला एक वेगळ्या साईडला ठेवून त्याचासुद्धा खूपच सुंदर असा प्रकाश पडतो आणि खऱ्या अर्थाने दिवाळी जी आहे ती आपल्याला इथे दिसते. टी लाईट स्टँडचा पण एक सेपरेट व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, तो पण तुम्ही बघू शकता. हे बघा टी लाईट स्टँड आणि हे जे खाली लावलेले आहेत ते रांगोळीचा काही पार्ट आहे माझा आणि तो टी लाईट होल्डर लावल्यावर इतका सुंदर दिसतो की दिवाळीची सगळी जी आपली अपेक्षा असते ती हा टी लाईट होल्डर जो आहे तो कंप्लीट करू करून देतो. इतका सुंदर दिसतात ह्या अशा या भन्नाट आयडिया तुम्हाला कशा वाटतायत जरूर कमेंट करून कळवा. माझे रियूज डी आय वायचे जे व्हिडिओ आहेत त्यांना जरूर चेकआउट करा. तुम्हाला खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह माहिती जी आहे ती तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळत जाईल. त्याचबरोबर दुसरे पण क्रिएटिव्ह वेज आहेत ऑर्गनायझेशनचे, डिक्लटरिंगचे, हे सगळे तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळून जातील. त्याचबरोबर टी लाईट वॉल डेकोर हे आजकाल खूप जास्त चालतात आणि मेटल डेकोर जे आहेत त्याच्याऐवजी आपण इथे कार्डबोर्डचाच यूज करून इतकं सुंदर डेकोर बनवू शकतो, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. हे बघा इतका सुंदर डेकोर तो पण तुमचा उरलेल्या कार्डबोर्डपासनं बनवलेला आहे. याचा पण सेपरेट व्हिडिओ आहे. नेक्स्ट म्हणजे झरोका डेकोरेशन. आजकाल हे राजस्थानी झरोका जे आहे ते खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि तुमचे जुन्या मसाला बॉक्सपासनं जे आपण मसाले आणतो, पावभाजी मसाला झाला, नंतर छोले मसाला झाला, त्यांच्या बॉक्सपासनं हे आपण घरच्या घरी बनवलेलं आहे आणि बघा त्याचं लुक किती सुंदर आहेत की नाही, एकदम ओरिजिनल. तुम्हाला या आयडियाज कशा वाटल्या त्या तुम्ही जरूर जरूर मला कमेंट करून कळवा आणि रियूज करा, सजवा आणि सगळ्यांना इम्प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. सबस्क्राईब तर करूनच ठेवा, कारण अशाच गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. हॅपी दिवाळी सगळ्यांसाठी. Thank you so much.